गेल्या अनेक महिन्यापासून अंबरनाथ पूर्वेला असलेल्या कैलासनगर येथील स्मशानभूमीची दुरावस्था झाली होती. येथे स्टँड उपलब्ध नसल्याची बाब अनेकदा प्रसारमाध्यमांच्या मार्फत देखील दाखवण्यात आले होते. या सर्व गोष्टी लक्षात घेत गेल्या 2 वर्षापासून माजी नगरसेवक सुभाष साळुंके याबाबत पाठपुरावा करत होते. अखेर या पाठपुराव्याला यश आले असून या संदर्भात 1 कोटी 32 लाखांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या स्मशानभूमीत अंत्यसंस्कारासाठी स्टँड उपलब्ध नसल्याने अंत्यविधीस विलंब होत असे. तसेच स्मशानभूमीत होणारा धूर व प्रदूषण रोखण्यासाठी प्रदूषणमुक्त 100 फूट चिमणी बसवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे बर्निंग स्टँड देखील लावून घेतले आहे. दोनच बर्निंग स्टँड उपलब्ध असल्याने अंत्यविधीसाठी विलंब होत असे. अशावेळी बरेच पूर्वेकडील लोक हे पश्चिम स्मशानभूमीत जात असे. या सर्व बाबी लक्षात घेत माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांनी गेले 2 वर्ष खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला. याच पाठपुराव्याची दखल घेत या स्मशानभूमीकरिता 1 कोटी 32 लाखांचा निधी उपलब्ध करून दिला गेला. यामध्ये 100 फूट चिमणी, burning stand, solar panel दिवे लावण्यात आले. तसेच बर्निंग स्टँडमुळे लाकडांची मोठी बचत होणार आहे. पूर्वी अंत्यसंस्कार करण्यासाठी 300 किलो लाकूड लागत असे, परंतु या बर्निंग स्टँडमध्ये 100 ते 120 किलो लाकडांमध्ये अंत्यसंस्कार करता येणार आहे. स्मशानभूमीमध्ये या नवीन उपलब्ध झालेल्या सोयीसुविधा या प्रदूषणाला व वृक्षतोडीस आळा बसवणार आहे.
अंबरनाथमध्ये स्मशानभूमी पूर्वेला व्हावी यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आम्ही प्रयत्न केला, त्याला यश आलंच. परंतु ही जी स्मशानभूमी झालेली अद्ययावत असावी, सोयीसुविधायुक्त असावी आणि प्रदूषणमुक्त आणि राखमुक्त असावी असा आमचा प्रयत्न त्या ठिकाणी होता. आणि हा प्रयत्न मी सातत्यानं खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब असतील, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर आणि त्याचबरोबर चीफ ऑफिसर डॉक्टर प्रशांत रसाल यांच्याशी सातत्यानं मी पाठपुरावा करत होतो आणि त्या पाठपुराव्याला यश आलं. अंत्यसंस्कार करताना लोकांच्या भावना त्याच्याशी जोडलेल्या असतात आणि ह्या भावना जोडत असताना पर्यावरणाचा सुद्धा समतोल राखणं ते आपलं काम त्या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी एक प्रदूषणमुक्त, वायुमुक्त आणि राखमुक्त, कमी खर्चामध्ये कमी वेळामध्ये अशी स्मशानभूमी, असं स्मशान शवदाहिनी त्या ठिकाणी व्हावी त्याचा एक प्रयत्न केला. आणि त्यासाठी 15व्या वित्त आयोगातून 1 कोटी 32 लाख रुपये मंजूर केलेली ही ग्रीन सिमेट्री या ठिकाणी होत आहे आणि तिला म्हणजे आपण हरित शवदाहिनी असं म्हणता येईल. आणि ह्याच्यामध्ये वैशिष्ट्य पाहाल तर ह्याच्यामध्ये साधारणतः 100 ते 120 किलो फक्त लाकडाचे किट्स लागतील आणि त्यामध्ये लाकडाची पण बचत होईल, म्हणजे पर्यावरणाने पर्यावरणाची सुद्धा त्या ठिकाणी बचत होणार आहे आणि कमी वेळामध्ये. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये हे ट्रॉलीज, दोन ट्रॉलीज आहेत आणि दोन एक्स्ट्रा ट्रॉलीज त्या ठिकाणी आहेत. एकदा खाली किट असेल, त्यावरती बॉडी असेल, परत लाकडाचे किट्स असतील आणि ती बॉडी आतमध्ये जाईल आणि ती हे झाल्यानंतर फर्नेरनी ती हे केली जाईल, तिला जाळलं जाईल आणि जाळल्यानंतर त्यामध्ये मागे जवळजवळ 200 ते 300 लिटरची पाण्याची टाकी असेल, त्यामध्ये पुन्हा राख वगैरे काय असेल ती त्यामध्ये स्क्रब होईल आणि स्क्रब झाल्यानंतर उरलेला फक्त तो काय गॅस असेल हा 100 फुटी चिमणीच्याद्वारे तो फक्त हवेत सोडला जाईल. म्हणजे हवेमध्ये कुठल्या प्रकारचं प्रदूषण म्हणजे वायू प्रदूषण, राख प्रदूषण या ठिकाणी होणार नाही आणि एक चांगली व्यवस्था, सोयीसुविधा या ठिकाणी अंबरनाथकरांना अनुभवता या ठिकाणी फायद्याची होईल, जेणेकरून ते अंत्यसंस्कार करताना, अंत्यविधी करताना नागरिकांना सुद्धा समाधान वाटेल, त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा समाधान वाटेल, अशी व्यवस्था आहे अंबरनाथ नगरपालिकेच्या वतीनं ही ग्रीन सिमेट्रीच्या माध्यमातून, हरित शवदाहिनीच्या माध्यमातून थोड्याच वेळामध्ये याचा, काही दिवसातच याचा उपयोग करता येईल असं मला वाटतं.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.